कुठे नेताय मला तुम्ही? कुठे नेताय?
वाटोळ इकडं.
कुठे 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 नेताय तुम्ही मला?
हं?
हा
कुठे नाही ते बाई? मी तुला किती बारे सांगितले, किती बारे सांगितले तुला, किती बारे सांगितले तुला, किती बारे सांगितले तुला?
काय सांगितलं? मी आता काहीच ऐकणार नाही. मी बिलकुल काहीच ऐकणार नाही.
ऐकणार नाही, ऐकणार नाही, ऐकणार नाही, ऐक ऐकणार नाही म्हणजे तू काय किती तुला मारून मारून टाकू तुला मी कायमचं.
असं मारायचं नाही, चांगलं सांगू राहिले. किती मारणार आहे तुम्ही मला? मी बिलकुल काय ऐकणार नाहीये. मारून टाकायची मग दुसरी आणायची का घरामध्ये?
मुटकं दाबून मारून टाक, मारून मुटकं दाबून मा नादी लागलं तर. हं?
वैताग आणलाय नुसता.
अरे आवाज खाली कर, आवाज खाली कर, आवाज खाली.
कोण सांगतो तुम्हाला मला मारायचा? कोणता नवरा आहे असं मारणारा? आपल्याच घराचा आवाज येतो, कोणाचा येतो का?
हा जाऊ दे, गरमी भाडं भरतोय, भाडं भरतोय, फुकट नाही.
भाडं भरतो बरं झालं स्वतःच नाहीये.
आवाज खाली करून बोल, तुला सांगतो जगून नाही देणं, जगून.
ए अरे आम्ही राव का जावा रे?
हा तुला ना तुला तुला मारून टाकेन, मारून मी कायमची कायमची
सकाळ संध्याकाळ काय चालू आहे? हा
पा हे लोकांना पण शेजारी बाजारी लोकांना त्रास होतोय,
ते
अरे तुमच्या तुमच्या घरात मिटवा ना तुम्ही.
गरज मिटव. म्हणजे आम्ही आमच्या आमच्या इकडे बोलतो, आमच्या आमच्या इकडे आम्ही ना तू तुमच्या इकडे आलो का?
अरे असं नका करू, आम्हाला लय त्रास हो राहिला.
अहो पण काय हा उठ रे
अहो पण मग एवढ्या मोठ्या बोलतो मध्ये आवाज येतो.
हा
चिंता तो धंदा रोज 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 रोज. हा
तुमच्यामुळे होतंय सगळं.
तुम्ही नाही हेडफोन घाले जा खानामध्ये ना.
दारू पिऊन नुसतं तमाशा
अरे हेडफोन कसे घालायचे,
हा
करत राहता.
कसे काय हेडफोन घालायचे?
हा
एवढं आम्हाला हेडफोन घाले पेक्षा तुमच्या तोंडाला चिकट पट्ट्या लावा ना.
हा
मग तुम्हाला नाही केव येते तर मग तो तुम्ही द्यायचा मला अंडीची भाजी करून.
ती का बरं अंडीची बाई करून ती?
काय अडलंय आमचं? आमचं काय अडलंय?
हा मग मग मी तिच्यावरून भांडतो ना.
ऐ तुम्ही तुमचं तुमचं काय भांडायचं घरामध्ये भांडा, इकडे आम्हाला डोके नका लावू.
हा अंड्याचं कालवण तर मग घरात शिजवा.
अंड्याची भाजी पाहिजे खायला, तोंड वाजवायला रिकामच.
चल मध्ये चल.
त्याच्यानंतर तुम्ही डांगडो करा, मग पाहिजे मी तुमच्याकडं. रोज दारू पिऊन येतात आणि डोकं लावत राहता.
काय म्हणते, काय म्हणते?
तुम्हाला बोलते मी.
बरं मी काय म्हणतो, आपलं भांडण जर चालू झालं तो माणूस काय येतो मध्ये, तो माणूस
काय कोणता माणूस? काय तू म्हणजे ते त्रास होतो ना
हं? त्यांना नाही होत, त्या त्याला त्रास नाही, त्रास मला होतोय. मला मला पहिला पहिला मी नाईटी पेत होतो, पण आता सवती प्यायला लागलो.
कायचा? तुम्हाला काय त्रास होतो मग? का म्हणते
तो माणूस आहे ना सारखा तुझ्या पाहत राहतोय,
माकडे पाहत राहतो?
सारखा तुझ्या पाहत राहत होतो, त्याच्यामुळे माहीत त्याला पाहिजे मस्त का जाती.
माझं त्याचं मी पाप लावणार का तुम्ही?
हा तो काय तो मी काय होतो, मी पेतो माझ्या पदर पेतो, मी त्याच्या पदर पेतो का?
पाप लावता मला? मी अशी तशी दिसते का तुम्हाला?
तो कामामध्ये घुसत होतो तिथे बाहेर बोक्सून टाकी बोक्सून नाही का टायमाला मी.
ते माझ्या भावासारखं आहे म्हणून हे होतो.
हा आपल्या जर नादी लागलं तर
सांगा ना तुम्ही त्यांना
काय सांगायचंय?
तुला सांगतो, तू तो आहे ना मुटकं दाबून मारून टाकी.
काय आहे?
हे तुमचं पाप लावता भाऊ मला. हे पाप
हा
काच बाप लावून राहिलं?
लावायला लागलं मला तुमचं आता.
हा बस बुकत, बस बुकत.
अरे शेजार राव का नाही रावा?
चांगलं कुठं द्यायला
हा काय म्हणतो?
हा शेजार राव का नाही रावा?
काय निघून जायला लागलं सर,
तुला तुला मग मग सांगून गेलो व्यवस्थित.
हो आवा
निघून जाण्याचं तुम्हाला इकडं पटत तर
का बरं निघून जाऊ?
कोण तुम्ही निघायचं?
आम्ही आम्ही कचा कचा भाडं भरतो, कचा कचा भाडं भरतो.
मग आम्ही काय काचा काचा नाही बरं काय?
हा
आम्ही काय कवड्या मस्त आहे का कवड्या?
हा
हा हा
हा कचा कचा बाडी भरतो.
पाप लावायला लागलं मला माणूस.
अरे बायको लग्न करून आले एवढं विश्वास ठेवायचा ना.
भावासारखा माणूस भाऊ आहे माझं.
हा हा हा
हा? मला बायको नाही काय? बायको नाही मला.
तोंड त्याचा तोंड.
तुझ्यामुळे मी जास्त दारू प्यायला लागलो आणखीन.
का बरं?
हा तू तू सार
मारा मारा चांगलं मारा.
काय बोलत
तू सारखं मग
ए नको जाऊ दे, कसं
काय बोलतो
मारू द्या
जाऊ दे, बांधगड
काय बोलतो?
मारू द्या मारू द्या मारू द्या भाऊ मारू द्या.
बांधगड नको जाऊ दे, दे.
थांबा, माझ्या नवऱ्यावर आरोप करतो, माझ्या नवऱ्यावर आरोप करतो का तू?
लय तोंड वळवळ करते माणसाचं, मारू ठेचा लागलो.
तुमचे किती भांडण झाले? मी येतो का तुम्हाला मध्ये?
अरे जाऊ दे रे.
कधी आवाज आला तू? कधी आवाज आला?
ए
बाय मग मारू नको
मारा मारा मारा
नको आण
कधी
मारू चांगलं
तुला सांगतो,
आवाज आला?
मारा.
या बाय तुला मी सांगतो बघ.
मारू नको. तुझ्या नवऱ्याचा खून पाडीन मी, मला मारलो.
नाही पाड ना, पाड पाड.
हा हा
मी आहे ना एड, मी आहे ना उभी खून पाडायला.
बांगडे घालले का मी हातात? हा हा
आमच्या घरात आम्ही भांडू, आम्ही भोंगळे नाचू, तुम्हाला काय करायचं?
हा घरामध्ये घरामध्ये बाहेर अंगणात नाही भांडायचं.
घरामध्ये दार लावून काय घरात.
हा बाय तिकडून तिकडे जर आलं मग बोलायचं.
हा पण आवाज येतो ना.
हा मग तुम्ही गाण्यात बोळे घालून बसा.
आम्ही नाही, तुम्ही तुम्ही तोंडात बो बोळे घाला.
आम्हा आम्हाला काय करायचं?
हा
कुत्र्यावानी दारू पिऊन यायचं, भुकू भुकू भुकायचा.
आमच्या आमच्या घरचे तोंड आम्ही काय करू शकतो?
तुमच्या घरचे तोंड आहे ना, मग घरात ठेवायचे.
आम्हाला स्वातंत्र्य भांडायला.
स्वातंत्र्य द्यायला कसं काय स्वातंत्र्य द्यायला भांडायला?
हा आम्ही किती भांडू शकतो.
आम्हाला बी स्वातंत्र्य द्यायला शांतता ठेवायला.
तुम्हाला नसेल सहन होतं तुम्ही चालते एवढून.
तुम्ही चालते वा.
हा एवढा नाही तू रुबाब ऐकून घेणार,
हा मी सांगतो ना आता कोणी मालकाला.
चांगलं कुटायचं असतं धरून.
रुबाब नाही ऐकून घेणार. रुबाब मी मा बायकोचं नाही ऐकतो, तू ऐकन का?
ऐकत नाही का रे?
या बाय या बाय
हा हा
तुम्ही काय तोंडी तोंडी लागू त्याच्या
या बाय याची कर का सत्य का तुझ्यामुळे हे झालं सगळं.
कुत्रेवाणी ठेसतील धरून मग चालेल का?
तुझ्या हा कुठे उठीशी.
ओय ओय, यांच्या नावाने पोलीस स्टेशन कंप्लेंट करू. चला चला, कंप्लेंट कंप्लेंट द्या द्या कंप्लेंट.
कंप्लेंट नाही, कंप्लेंट नाही त्याला तर मीच व्यवस्थित करेल,
हा
नाही ज्याला मध्येच घालत यायला.
नीट करेल त्याला. हा
हम्म
फक्त आपल्याला अंगाला हात लावून दाखवू.
अंगाला
हा लावला
हा
तुला प्रेम प्रेमाला सांगायला कळत नाही का?
लावला हा लावला हा लावला हा लावला अंगाला लाव.
मायडो मायडो राव कळलंच नाही, मायडो राव कळलंच नाही.
शांत राहा, तोंड आवरा तोंड
मी
काय काय
आवरा.
मी राहतो तो तीन बारे बायको हाणली होती.
मग बायकोच आणशील तू, फक्त
मग तू बायको
हा मला राग जर आला ना, पेलं ना पेलं बायको रोज टीची तू.
बायकोलाच आणू शकशील. हा हा मग तू बायकोच्या नादी लाग, माणसाच्या नको
हा
ती घरात घालून ठेस,
नादी लागू.
हा बरं मी काय होतो, आम्ही तुम्हाला आमंत्रण देत नाही, आम्हाला या
आम्हाला नको सांगू.
मग आम्ही तुम्हाला
तुम्ही.
मग आम्ही दिलं का इकडे भांडायला आमंत्रण दिलंय का?
आमंत्रण दिलं होतं किती भांडा म्हणून.
हा आमच्या आमच्या वट्ट मांडतो आम्ही, काय करू आमच्या वट्ट आम्ही हाकू बोलतो, तुम्हाला काय करायचं?
वाटतं तुमच्या एकट्याचा नाहीये, तुमच्या वाटतं एकट्याचं वाटतं नाही.
अहो तुमचं डोकं सलड काय, त्याला त्रास होतो ना रात्र दिवसात धिंगाणा येतो.
या कर कशाचे तरी म्हणलं मध्ये मध्ये बोलत जाऊ नको.
मला कसं मारू नाही का तुम्ही सदा करा आता खुर्च्या गिरच्या हे करत राहता रिकाम्या.
अरे ते लोकांच्या खुर्च्या मोडता ना तुम्ही,
आज संस- ते लोकांचं कुठून
तुला
ते घर मालकाच्या खुर्च्या ना तुमच्या नाही का?
भरून देऊ मी, कुठून भरून देणार आहे मी ते?
तुला मारून नाही टाकीन.
ऐका, तो घर मालक यात्रेहून आला का यांना इडून हाकलायचं पहिलं.
हा
हम्म तुम्हाला नाही सापडते तर तुम्ही दुसऱ्या का खोली या?
त्याला यात्रेहून येऊ द्या, त्याला पहिलं बोलून. तुम्ही घ्या.
हा
हा चार लोकांना आमंत्रण एवढं.
नाही नाही म्हणजे भांडणं तुम्ही करायचे ना, आम्ही दुसरे सामान बसायचं.
आम्हाला तिकडे खोली होती, तिकडे खोली घेतली होती आम्ही पहिली,
हा
मग जा,
तिथल्या लोकांनी उचकून दिली आम्हाला इकडं.
हा मग इकडून तुम्हाला उचकाचीच वेळ आली आता.
मग इडून उचकी जा आता जाऊन.
एका महिन्यामध्ये आम्ही चार खोल्या बदलावले.
कुठेच असं निवांत राहू देत नाही माणूस.
तरी तरी लाज शरम सोडली.
मग तुम्हाला दहा दिवस झाले होते, तुम्ही दहा
त्याच्यात काय लाज
हा
दिवसात.
आहे? आम्ही कचा कचा भाडे भरतो, कचा कचा भाडे भरतो.
मग मग लोक ठेवत्या का
हा
हा
कचा कचा बाहेर? मी तर म्हणते एक दिवस अशी वेळ येईल ना तर पर रस्त्यावरच राहायला लागल.
तुझं ना असा कचा
हम्म
हा या भांडणा
कचा डुंगण जोडायला पाहिजे दोघांना कळाल.
हा आपल्या नादी नका लागू.
कोण तोंड आवरा तुमचं.
मग आमच्या बी नाही लागायचं.
नाही नाही काय काय करशील नादी?
एक म्हातारी एक म्हातारी मी बाटू बाटू बीपी लावून झालता बीपी, तुमचा काय हिशोब आहे?
हा
हा हा हा तू काहीच करू शकत नाही, मग काय वाकड करू शकत नाही.
म्हातारी म्हातारी ना तू म्हातारी म्हातारीच करशील. आमच्या नादी नको लागू, प्रेमात सांगतो नाही चालतो नाही. काय करू शकत नाही म्हणजे काय काय नाही नाही अंगाला
हा अबाय अंगाला अबाय अबाय
दादा दादा नका दादा मारू
हात नाही, तुला अंगाला हात ना.
या बाय
नका, मरून गिरून
हा काय करू
या बाय
जाईल, मरून गिरून जाईल.
शकत नाही.
तुझ्या डोक्यात काय आहे मला माहिती.
हा
तुझ्या मा बायको लक्ष आहे, मला मारू नये ना.
पाय रे पाय, हा कुठे गेला पाय, कुठे गेला पाय. हा अरे
अबाय बाय या बाई
जोडू द्या जोडू द्या एकदा, जोडूनच टाकू द्या एकदा.
हा जोडा त्याला चांगला.
या बाई या बाय बाय मला मारायचं नाही बघ.
लय वैताग आणलाय मेल्यानं.
मा- माझ्या नवरा सांगितलं ना आरोप नाही घ्यायचा, सांगितलं ना माझ्या नवऱ्यावर आरोप घ्यायचा.
मग मग तो का का पाहतो मा बायको, मा
मारू द्या मारू द्या,
हा तू बायको
तुझ्या बायको
बायको का पाहतो?
सोन्याची
कशाला पाहिजे मी?
रोज जोडू द्या, जोडा जोडा तोंड चांगलं.
सोन्याची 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 तू बायको सोन्याची आहे का?
कशा तुझ्या बायको प्रेम?
अबे मारलं का बघा.
मारू नको लाज वाटते का नवऱ्याला
पाप लावतो मेला मला.
हा
आरोप करतो माझ्या?
आरोप करता म्हणजे
हा, बिन लाजा नवरा बायकोवर शक घेतो.
मी पाहतो तुझ्या वाईट
हा,
काय पा
नजरेनं, मी तुझ्या वाईट नजरे पाहतो. तो तो का मा बायको वाईट
तू कसा पाशी ते डोळ्या
अरे कधी पाहिलं तुझ्या बायकोकडे वाईट नजरेने मी?
नजरे पाह. हा
मी चांगले नजरेने सुद्धा पाहिलं रिकामा नाही पाहिलं
ते डोळे काढायला गोट्याच खेळायचं.
आता त्या दिवशी गाड्या चालल्या,
कशाला तिकडे मी?
ओय याला सांग बरं.
हा
पापड बघा, डोळे फुटायला पाहिजे याचे.
त्या दिवशी गाड्या चालल्या. हा मग तू तुला नेऊन सोडू का मी? हा हा एक दिवस तुम्ही सिन्नरला तरी जाऊ.
कोणत्या दिवशी कोणत्या दिवशी? अरे माझी गाडी घाल पेन नेली होती, मी का आला मी का आला म्हणू तिला?
हा
कधी सोडलं मला? काय
मला माहिती तिची तुझी
या बाय,
बी आरोप आर घेऊन राहिले.
सवय कशी.
मी तेव्हा डोळा फोडून डोळा डायरेक्ट.
हा, फोड फोड
आणि तुझे काय करीन
हा मग मा बायको पाहिजे, मी डोळा फोडून.
फोड ना फोड ना.
हे ना डोळे काढून गोट्या खेळायला घेईल ते
हा
हा
आता.
हम्म मी उगे थोडी पियले जास्त जर पिऊन आलो
हा काय? हा
हा
मग मग आपलं आपल्याला
वय वय
मग तू जास्त पिऊन ये, मग तुला दाखवतो ना
बॅ. हा
ओय
काय ते.
हा
मातीत घालणार आहे मला हा माणूस, मातीत घालणार आहे. कोणी मातात देतात, कोणी सोडवी देत नाही.
अरे बाई काल राहते अशा गाणी जवळ जाय ना निघून बाहेरला.
आता किती
मी माहेराला जाणार आहे.
हा
तिकडे त्या खोलीत आहे ना चौघ जणी मला हाणलं होतं तरी पाटील काय झालं नव्हतं. मी पिऊन आले मला लागत नाही मार.
हा का?
नाही नाही आता आहे ना चौघ नाही पाच नाही, तुला पोलिसाचा दंडुका दाखवायला नाही ते
हा
काय त्या पोलीस
हा
पोलिसाचा दंडुका दाखवते तुला.
पोलीस मला कटळेल मार मारून.
हा. अरे ज्याला बायकोची इज्जत नाही तो दुसऱ्याची इज्जत काय करणार आहे?
अरे त्यांना स्वतःची इज्जतीची पर्वा नाही ना, त्याला
हा
कोणची इज्जत?
काय तो कोणाची इज्जत?
आमची इज्जत आम्ही का भोंगळे हिंडतो काय? भोंगळे हिंडतो?
तेवढंच बा तेवढंच बाकी आहे.
तू बोलू काय राहिला बायकोला काय बोल राहिला काय संशय?
हा डोंगराचं सोडायचं.
माझी बायको मी काय बोलू तुम्हाला काय घेणे?
कसं काय बोलणार आहे तुम्ही मला? काय बी
का बाय?
अरे
एक शब्द बी ऐकणार नाही मी तुमचा आता.
हा हा
ए माझ्या आरोप लावून राहिला ना तू, माझा आरोप लावून राहिला माझ्यावरती आज थोडीच आहे.
निघ निघ मग घरात वय,
काय काय लिगल पैसे दिले का कारण
पक्क मला मारायच्या मागं लागेल हा माणूस.
घरात वय वय घरात
मी माझा वाटा काय करू शकतो?
या बाय तू जर बाहेर आता बॉम्बाला नाही मी सरळ मध्ये तुम्हाला बंद करेल, बाहेरून कडे लावून गेली बरं का, मला बोल नको.
का बरं का बरं का बरं?
हा हा का बरं सांगाल मग तुला का बरं मध्ये सांगायचं.
आणि हा काय आला मग घरीच हा काय सगळं.
तिकडे हाग.
हा
हा
हा मग चांगलं काय काढणार तुम्ही?
हा मग काय
तो मला की तेव्हा पाहिजे
मध्येच हागाच.
तुला प्रेमाची भाषा नाही बोल राहिले मी माणसं गोळा करेल बरं बाकीचे बी तर लय जण वैते गेले तुला.
तो काय समज नाही. हा मग काय ते? ए तू या गावचा नाही मी या गावचा नाही, कोण माणसं येणार आहे?
हा असं थोडीच आहे.
तोंड आवरा ते तोंड.
तू जर जा आणले ना मी पंचवीस आणि दारुडे दारू पाजून
जिडं आपण नाही नाही मारायला नाही
वय
मिटवायला.
आणणार मी,
आण वय
हा
मारायला नाही
वय
आमचे आमचे दारुडे साहेब जास्त निघत आहे.
त्यांना सांगेल ना. नाही येडा तुला ना लय वाईट गेले.
हा
ते आख्या असे डुलणार आहे राहतील एखाद्या बुक्कीत खाली पडतील.
हा हा
हा सभासद आले.
मी मी जर तू प्या जर गेलो तू प्यामध्ये दुप्या जर गेलो तर माय लय साबस तिथे आज त्याला
चालू आणलाय
बरोबर आहे.
दारू बाजी खेळतील मिटवायला मावाला.
एका येणार नाही सगळे तिथंच लो लोळत पडतील.
हा
पण माझं येईन माझं ते.
काय नाही घाणीच्या नाद लागा, काय नाही घाणीच्या तोंड लावायचं.
अरे पोर अभ्यास करते
हा
भाऊ याचे या माणसाची नका तोंडाला लाव,
मध्ये. हा
मी काय होतो तुमच्या पोराला जास्त
तोंड लावरी काम आहे. इज्जत जायचे काम आहे,
तोंडाला नाही तोंडच फोडून काढेल त्याचं.
तुमच्या पोराला शाळेचा त्रास होत असेल
इज्जत जायचे काम आहे.
हा
ना तर तुमच्या पोरं शाळेतून काढून टाका.
पाहिलं का किती हुशार आहे.
हा शाळेतून पोरं काढून टाका.
हा
हम्म
एवढं कसं बिनलाज आहे हो?
शाळेला म्हणजे हा कोणता न्याय आहे बा?
जाऊ दे ट्रॅक्टर भरेल, ट्रॅक्टर भरेल जाऊ दे खाताचा.
किती बिनलाज आहे. हा किती बिनलाजा म्हणा याला.
भेजाच नाहीये सगळं सरडाय भेजा.
या बाय भाऊ ऐक ऐक, तू दारू पिणार
भेजात पाणी झालं का या?
हा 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 कोणचा मा पदर पेतोय तो मला रुपये दे का प्यायला?
असेल ना, दारू पिणार असेल तुझ्या पुरता बरं का. आता दारूचा आव दाखवायचा नाही जास्त. रिकामं काय मी तुला रुपये द्यायला?
हा
हम्म माझं काय अडलं?
मी तर म्हणते याचं फाडून घ्या आणि याला झोरपा चांगलं.
हा तुला जर पाहिजे तर मग मी का बस मा पदर मी पेतोय.
मी रिकामाच नाही तुला पाहायला, माझे काय पैसे वळवळ करू राहिले खिशामध्ये?
हा, मग ना पाहिजे नको बोलू नको, आपलं नाव नको घेऊ.
मग आवाज नाही आला पाहिजे.
हा आवाज नाही आला पाहिजे इथं.
हा
आता जर आवाज आला ना तर पाहिजे, आता तर ऐकायचीच नाही.
हा आता लाकूड गेलं डायरेक्ट थेट काय वरून गायला घालूनच काढील डायरेक्ट.
हा पक्का कुट्टा काढेल. हा दोघ जणी कुट्टा काढून टाकू.
हा
तुम्ही एकच उपकार करा मावर, त्या मुक्त व्हायचं औषध द्या भाऊ.
हा,
आम्ही काय कर तू तू
मुक्का झाला ना की मी स- सांभाळते त्याला, कसं बी सांभाळते.
तू तुझा सांभाळ,
ज्यांना औषध टाकून द्या जेवणामध्ये, एकदा काम टाकणं करून.
तू तुझा पाय, तू नवऱ्याला ताब्यात नाही
मुक मुक्याच
हा
धरलं.
मुक्क व्हायचं औषध आणा, मुक्क व्हायचं.
तो आहे ना बा भाजीमध्ये ना भाजी दारू होतीच आहे.
हा,
मुक्क होणार आहे काय?
नाही दारू पाणी नाही
लिटर लो त्याच्याच भाजीमध्ये.
अहो
पाहिजेच मी आता कसं तोंड मुक होत नाही तर.
टाकायचं, दारू होती दारू.
पेऊ पेऊ पार गेल्या याच फा मसनात गौऱ्या तरी याला हे नाही लोकांचं.
ह्या वयात मला पाप लावतो, ह्या वयात नवरा आहे का हा?
हा बायको
नाही, तुझी बायको एवढी अप्सरा चालली, चाललो आम्ही तिच्यावर ते करायला. हा, मग
मी मी मा बायकोला करतो प्रेम.
हा दिसला दिसला
तू प्रेम करतो, बाकीचे काय करते?
रोज मार्क सोडतो, प्रेम करतो म्हणे.
प्रेम दिसलं बर का, किती प्रेम करतो घरात.
चालला प्रेम करणार.
वा, आता जर आवाज आला ना तर आमच्या इतकं वाईटच नाही.
आता मरा घरात कुट्टीन धरून.
या बा, तुमचं काय करायचं तुम्ही घरामध्ये करा, तुम्हाला सांगतो प्रेमामध्ये. दोनदा झाला आता, आता तिसरी वेळ नका येऊ देऊ.
पाहू आम्ही.
किती मार खाऊ मी? हे लोकांच्या आवाज आवाज करत नाही ना घरात, किती मार खाते.
का ग बाय बाहेर ये.
काय राहिलच का काय अजून?
थांब, तू लग घरात पळते ना. आता काय तुझी दादागिरी, आता काय तू तू काय दादागिरी सांग.
काय ते माझ्या भावासारखं आहे ना, तुम्ही काऊन पाप लावता मला?
हा हा दोघांच्या भांडण त्याचं काय याचं काम आहे, काय काम आहे?
काऊन पाप लावता?
मी त्याला बोलतो का? त्यांच्या घरात मी जातो का? जातो का? तो का तू ती तिथे बाहेर येतो माग मिटवायला.
आ, तुम्हीच मुळात इदाडे, तुम्हाला कोण बोलवणार आहे निपट व्हायला? गावचे का सरपंच लागून गेले का तुम्ही?
म्या ओळखू म्या ओळखू माहिती तो मला राग राग करतो आणि तुला जीव लावतो. तो तुझ्या कोण बोलत होतो, तुझ्या कोण तुझ्या कोण बोल.
तोंडाला आवर घाला, ते लोक खरंच दात पाडतील तुमचे.
हा दात पाड त्याला, त्याला म्हणा येऊन दाखव बाहेर, आता येऊन दाखव बाहेर, बाहेर येऊन दाखव त्याला म्हणा, आता येऊन दाखव बाहेर.
हाय दोन तीन ते येऊन दाखव ठेसलं ना त्याच्या बायको ना, तरी बी अक्कल नाही आली. बाईच्या हातचा मार खाल्ला त्याच्या बायको बायकोच्या हातचा.
हा हा
काय चाललं ते चाललं? हा, नाही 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 नाही, काय चाललं?
अ, दादा, दादा, नका नका नका
हा? काय करशील सांग सांग.
तू मा बायकोचा का बाय घेतो? मा का बोलत नाही, मा का बोलत नाही, मग मा बायको का बोलतो सारखा?
हा, नाही ती दारू पिऊन येईल का?
दादा, ठोसूनच द्या,
दारू पिऊन येईल ती?
हा
ठेसून द्या, ठेस द्या.
हा, या बाय, आता बोलला ना पुरीचे पुरे दात पाडून टाकील.
डोक्याला लय ताण झालाय माणसाचा.
बोल तू फक्त आता, काढ आवाज, हा काढ आवाज, काढ काढ.
मला मला मटण खाते का दात पाडलो मटण खाते.
हा
तू मटण काय हडकं तोड, तू घरात तोड बर का. आता लय झालंय तुझं. हा आता जर तू शांत बसला नाही ना पाय आता. हा वचा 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 चालू आहे गावाची तमाशा.
या बाय, आता शेवटचं बरं का, दोनदा झाला, आता तिसरी वेळ आहे.
चालतं पोलीस स्टेशनला चाल, चाल पोलीस स्टेशनला चाल,
हा नाही नेऊ याला, नेऊ
हा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा,
चाल पोलीस स्टेशनला चाल,
नेऊ याला.
जा घेऊन जा बा.
वय पोलीस स्टेशनला
मी गाडी टाकून आणून
नाही थांब थांब थांब, आता तोंड शब्द काढतो फक्त आता.
चाल. हा वा रे वा, माणूस म्हणतो जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, जास्तच करू राहिले.
लयच बोलू राहिला, इकून जर टाकलं ना असं मध्ये बंदच होऊन जायला.
मध्ये नाही चांगलं तिकडं नेईल आणि पोलिसांना सांगले कपडे काढून चांगलं सट करा.
हा,
किती समजून सांगू मी या मड्याला.
तुम्ही किती लोकांचे परपंच ओढले.
आम्ही ना आम्ही किती मोडू, तू तुझं पाय, तुझं तुझं पाय.
अरे काय बोलतो बाई हा तोंडवर करून.
आमच्या नवरा बायको मध्ये चाललंय ना, आमचं भांडत आम्ही वाडे होतो.
हा मध्ये करायचं मग नवरा बायको मध्ये करायचं, मध्ये करायचं नवरा बायको.
घरात वय वय घरात नाही आता दोघाला टाकी वय घरामध्ये वय
दाबा घरात येईल मग.
हा जा घरात.
वय घरात.
नाही त्याला आहे ना.
ते बापू जातो तो.
नाही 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 हा जाय, मग मागून खोसूनच येईल डायरेक्ट, नाही तर मग. हा जा मध्ये.
हा, बाई आता तू बाहेर जर काढला ना बाहेर का तू.
हा
बाई, मी किती सांभाळू त्या माणसाला ताई.
हो काय तमाशा आहे हा?
हो दे ना त्याला तमाशा.
हा एक काम कर, नाही नाही ते घर मालक आले का आपल्याला सांगायचं नाही राहायचं त्याला, नाही आपणच नाही राहायचं बाई,
आता आता बंद करून घेऊ ना. आता आला ना आता आत हा नाही सांगू नाही त्याला, प्रेमात नाही ऐकू राहिलं ना. नाही आता आला ना दोन चार ओढूनच देतो नाही म्हणून.
आपल्याला राहायचंच नाही, मूर्ती जाऊ दे, म्हणजे आपलं काम होईपर्यंत ना.
नाही जाऊ दे मग मग काय आता जाऊ वैतागून निघून मग काय आता.
हे काय हे रोज उठून दारू पिऊन येईल आणि त्याला कोण बसायला करा.
हा कोण रक रिकामं डोकं लावणार आहे.
हा ते दारू पिलं आणि त्याच्या कोण नादी लागायचं, त्याला काही समजना उमज मूर्ती नको बाई, नका ते डो- बाई एखाद्याच्या डोक्यात बसलं टोला मग.
हा भानगडी करून रिकामटे पोलीस कंप्लेंट कोर्टान कचेऱ्या कोण करीत बसल. लागलं बिगलं मेलं गेलं मग पंचायत पडेल ना आपली. चल.